नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची रणधुमाळी सध्या अंतिम टप्प्याकडे निघालेली आहे. प्रचाराचा शेवटचा आठवडा आहे. सतरा तारखेला या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्या पॅनलमध्ये रंगत आलेली आहे. या दोघांमध्ये हा अटीतटीचा सामना होऊ पाहत आहे. प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा पॅनल आहे, मात्र तो पॅनल सध्या पूर्णतः मागे पडलेला आहे. दोघांमध्येच ही लढत असल्याचं सध्या चित्र आहे. या निवडणुकीमध्ये बागल गटाने पूर्णतः माघार घेतली आणि सर्व उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यात आले. त्यांनी केलेल्या आवाहनानुसार बागल गटातील सर्व कार्यकर्त्यांनी कुठेही नाराजी व्यक्त न करता पूर्णतः माघार घेतली. त्यामुळे खरे तर या निवडणुकीला मोठी रंगत आलेली आहे. पूर्णतः त्यांनी माघार घेतलेली असली तरी देखील या निवडणुकीत ते कोणाला पाठिंबा देतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि कालच त्यांची एक प्रेस नोट आली, त्यामध्ये त्यांनी बागल गटाचा अजूनही निर्णय झालेला नाही असं सांगितलेलं आहे. जोपर्यंत त्यांचा अधिकृत निर्णय होत नाही तोपर्यंत या चर्चा सुरू राहणार आहेत. मात्र गंमत अशी आहे, बागल गटाने या निवडणुकीतून माघार घेतलेली असली तरी देखील बागल गटाचीच खरी कसोटी लागलेली आहे असं चित्र या निवडणुकीच्या निमित्ताने दिसत आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे असतील किंवा आमदार नारायण आबा पाटील असतील, यांचा दोघांचाही प्रचार सुरू आहे. विधानसभा निवडणूक झाल्याच्या नंतरचा हा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने दोघांचेही प्रचार दौरे सुरू आहेत आणि त्यामध्ये पुन्हा लोकांना भेटण्याची एक संधी या निमित्ताने मिळालेली आहे. त्या निमित्ताने भेटीगाठी होत आहेत आणि आदिनाथ साखर कारखान्याचा प्रचार देखील होत आहे. आदिनाथ कारखाना हा गेल्या अनेक दिवसापासून बंद आहे, मात्र त्यानंतर बंद स्थितीत असतानाही ह्या कारखान्याची निवडणूक होत आहे. त्यामध्ये बागल गटावरती जो काही गेल्या काही दिवसापासूनचा ठपका होता, बागल गटामुळेच हा कारखाना अडचणीत आला असा जो आरोप होत होता आणि त्याचा फटका बागल गटाला किती बसला याचे कार्यकर्तेच विचार करू शकतात. बागल गटाचे कार्यकर्ते याचा विचार करू शकतात की हा आदिनाथ कारखाना बंद पडल्यामुळे किती अडचणी आल्या. राज्यातील असा एकमेव कारखाना असेल की ज्या कारखान्याकडे ऐंशी कोटीची साखर शिल्लक आहे आणि तो कारखाना बंद आहे. केवळ राजकीय दृष्ट्या हा कारखाना बंद पाडला गेला असा आरोप केला जातो. अनेक विरोधकांचा हा डाव होता असं बागल गटातील कार्यकर्ते सांगतात आणि त्याचाच जो काही परिणाम झाला तो त्यांच्या विधानसभेवरती झाला, गटावरती झाला आणि अशा स्थितीत या निवडणुकीत सामोरं जायलाच नको असं म्हणत बागल गटाने पूर्णतः माघार घेतली आणि सर्व अर्ज मागे घेतले. या निवडणुकीत मात्र त्यांना पाठिंबा कोणाला द्यायचा हा प्रश्न आहे, कारण माजी आमदार संजय मामा शिंदे यांना जर पाठिंबा द्यायचा तर त्यांचा गट वाढेल आणि पुन्हा आपल्यावर परिणाम होईल असा एक वर्ग बागल गटातील कार्यकर्त्यांमध्ये असा एक मतप्रवाह आहे. आणि दुसरा मतप्रवाह असा आहे की जर माजी आमदार शिंदे यांच्याकडे हा कारखाना गेला तर कारखाना चालू शकेल आणि आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून पुन्हा शेतकऱ्यांचं हित साधलं जाईल असा एक मतप्रवाह त्यांच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा महायुतीचे महायुतीच्या नेतृत्वाखाली लढला जात आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे हे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक हे महायुतीच्या बॅनरखाली लढत आहेत. या बॅनरवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो आहेत. त्यामुळे हा कारखाना महायुती म्हणजे राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि शिंदे हे देखील महायुतीमध्ये आहेत, बागल देखील महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे त्यांना जर पाठिंबा दिला तर महायुतीच्या बॅनरखाली हा कारखाना सुरू होऊ शकेल, सरकारची मदत मिळेल अशी एक धारणा आहे. मात्र त्याचा किती विचार केला जाईल हे पाहावं लागणार आहे, कारण दोन मतप्रवाह आहेत. हा कारखाना चालला पाहिजे एक, आणि दुसरा मतप्रवाह जो आहे तो म्हणजे जर राजकीय दृष्ट्या जर शिंदेंना आपण पाठिंबा दिला तर कारखाना सुरू होईल आणि त्याची ताकद वाढेल असा एक मतप्रवाह आहे. मात्र बागलगट योग्य वेळी योग्य निर्णय घेणार आहेत असं सध्या बोललं जात आहे. दुसरा त्यांच्या पुढे पर्याय असा आहे की पाटील गटाला पाठिंबा देणं. मात्र पाटील गटाला पाठिंबा देत असताना दुसरा त्यांच्यातच एक असा मतप्रवाह आहे की जर पाटील गटाला जर पाठिंबा द्यायचा म्हटलं तर गेल्या काही दिवसापासून आदिनाथ सहकारी साखर कारखाना जो अडचणीत आला तो म्हणजे विधानसभा डोळ्यासमोर ठेवून बागल गटाला अडचणीत आणायचं असेल तर आदिनाथ कारखाना बंद पडला पाहिजे. यामध्ये सर्वात मोठा वर्ग जो आहे तो म्हणजे विरोध करण्याचा तो पाटील गटाचा आहे अशी चर्चा त्यांच्यामध्ये आहे. खाजगीत जर बसल तर हे कार्यकर्ते बोलतात, त्यांचा जो मतप्रवाह आहे की म्हणजे बागल गटाला अडचणीत असायचा आणायचा असेल तर पाटील गटाने सर्वात मोठा विरोध केला आणि त्याचा हा परिणाम झाला. दुसरं, पाटील आणि बागल हे ज्या वेळेस एकत्र आले होते, मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी हे एकत्र आले होते. तत्कालीन मंत्री तानाजी सावंत यांच्या माध्यमातून त्यांची बैठक झाली, एकत्र आले कारखाना सुरू करण्यासाठी, म्हणजे कारखान्यात मुळे टाकण्यासाठी शिंदे कारखाना स्थळावरती आले होते आणि कारखाना सुरू झाला. मात्र पुढे ह्या दोघांचं जमलं नाही आणि पुन्हा कारखाना बंद पडला. त्यानंतर कारखान्यावरती प्रशासक आलं. प्रशासक आल्यानंतर महेश चिवटे यांच्या माध्यमातून हा कारखाना सुरू झाला. मात्र शेतकऱ्यांनी त्यांना पुरेसा ऊस दिला नाही. ही दोघंही एकत्र आली होती, मात्र कारखान्याला ऊस का आला नाही हा देखील प्रश्न या निमित्ताने अधोरेखित केला जात आहे. आणि अशा स्थितीत पाटील गटाला पाठिंबा द्यायचा का हा एक मतप्रवाह त्यांच्यामध्ये आहे. आणि जर कारखाना सुरू करायचा आहे तर पाटील गट सुरू करतील का, हा देखील विचार त्यांच्या गटातील कार्यकर्ते करत आहेत. आणि जर पाटील गटाकडे कारखाना दिला तर कारखाना सुरू होऊ शकणार नाही आणि जे काय बागल गटावरती अनेक आरोप प्रत्यारोप होत होते त्याला उत्तर दिलं जाईल. म्हणजे ज्या अर्थी हा कारखाना अडचणीत आला त्या अर्थी कारखाना सुरू कसा होणार नाही याचा देखील याची देखील माहिती या कार्यकर्त्यांकडे आहे आणि पुढे अडचणी वाढतील. त्यामुळे बागल गटाचा जो हेतू आहे त्यांना दोन हजार एकोणतीस ची विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि त्या विधानसभा निवडणूक लढवताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही, आपला गट मोठा झाला पाहिजे हा विचार त्यांच्या डोक्यात आहे. आणि तो विचार करत असताना या निवडणुकीत, आदिनाथच्या निवडणुकीच्या निमित्ताने कोणतंही चुकीचं पाऊल उचलायचं नाही. मामांना पाठिंबा द्यायचा की आबांना पाठिंबा द्यायचा यामध्ये जसे मतप्रवाह आहेत त्यामध्ये कोणताही चुकीचा पर्याय आपण उचलायचा नाही आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायचा असं त्यांचे कार्यकर्ते बोलत आहेत. त्यांच्या पुढे फायदे तोटे हे सर्व विचार करून हा निर्णय घेणार आहेत. यात तिसरा पर्याय असा आहे की म्हणजे जर आपल्याला तटस्थ राहायचं आहे, तटस्थ राहायचं म्हणजे काय करायचं, कोणाला मतदान करायचं नाही का? म्हणजे जनरल इलेक्शन ज्या वेळेस असतात, साधी ग्रामपंचायतची निवडणूक बघू, पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक किंवा विधानसभा ह्या निवडणूक आहेत, तर त्यामध्ये यापैकी कोणीही नाही म्हणजे नोटा याचा पर्याय दिलेला असतो. मात्र सहकारी संस्थांमध्ये हा पर्याय नाही. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जी मतपत्रिका आलेली आहे त्यामध्ये नोटा हा पर्याय नाही. त्यामुळे मत कोणाला द्यायचं का मत द्यायचंच नाही हा खरा प्रश्न आहे. आणि जर मत आपण काही जो निर्णय जर झाला आणि कारखाना विजयी जर झाला तर त्याला बागल सर्वस्व जबाबदार असतील. आबांकडे कारखाना गेला तरी देखील बागलांची भूमिका महत्वाची राहणार आहे आणि कारखाना शिंदेकडे आला तरी देखील त्यांची भूमिका महत्वाची राहणार आहे आणि कारखान्यासाठी मतच केलं नाही तरी देखील त्यांची भूमिका महत्वाची राहणार आहे. कारण सद्यस्थितीत जर वातावरण जर पाहिलं तर काटोकी टक्कर आहे. मग किती लोकांनी मतदान केलं नाही ह्या मता मताच्या टक्केवारीवरती देखील हा परिणाम दिसणार आहे आणि ह्या दोघांमध्ये कसा निर्णय होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र बागल गट योग्य वेळी काय निर्णय घेतील हे पाहावं लागणार आहे. यातून बागल गटाची ताकद देखील समजणार आहे. बागल गटाची ताकद किती आहे हे देखील समजणार आहे, कारण मताचा टक्का किती होईल किती नाही हा हा देखील जरा महत्वाचा विषय आहे. यामध्ये दुसरा विषय असा आहे की येणाऱ्या निवडणुका पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे करमाळा नगरपालिका आहे, ह्या जी निवडणुका आहेत त्या निवडणुका कशा लढायच्या, स्वतःच्या ताकदीवर लढायच्या की कोणाची मदत घ्यायची? स्वतःच्या ताकदीवर लढायचं तर पाटील गटाची ऑलरेडी ताकद इथे महत्व मोठी आहे.
म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये पाटील गट हा एक नंबरला राहणार आहे. विधानसभा निवडणुकीत जर आपण पाहिलं तर त्यांना सर्वाधिक मताधिक्य करमाळा करमाळ्यातील जे एकशे आठ गाव आहेत तिथून आहे, त्यामध्ये करमाळा शहर देखील आलं, इथे त्यांची ताकद मोठी आहे. मग त्यांना रोखायचं कसं हा त्यांच्या पुढे प्रश्न असणार आहे. मग हा सर्व विचार करून त्यांना येत्या निवडणुकीत निर्णय घेणार आहे आणि हा निर्णय घेण्यासाठी त्यांचा कसोटीचा काळ आहे असं म्हणावं लागेल. यामध्ये आणखी एक पर्याय असा आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना जर कोणाला पाठिंबा दिला तर ते किंगमेकरच्या भूमिकेत येणार आहे. मात्र ते उघडपणे यायचं का पडद्यामागून यायचं हा देखील महत्वाचा विषय असणार आहे. कारण उघडपणे जर आलं तर त्यांचा मताचा हे कळणारच आहे. हे गोष्ट कधीही झाकत नसती. म्हणजे कोण ना कोण ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कालावधीमध्ये म्हणेल आणि त्याचा परिणाम कसा होईल याचाही विचार बागल गटाला करावा लागणार आहे. बागल गटामध्ये भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल हे असतील, विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर आणि बागल गटातील युवा नेते म्हणजे जे का या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार होते ते म्हणजे मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल, हे तिघही बसून निर्णय घेणार आहेत. दिग्विजय बागल हे सांगत आहेत की दिदी आणि सर हे निर्णय घेणार आहेत, त्यांचा निर्णय काय होणार येणार आहे याकडे सर्व कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यांना निर्णय घ्यावा लागेल, योग्य तो निर्णय घ्यावा लागेल. त्यांचा देखील गट वाढण्याच्या दृष्टीने त्यांना निर्णय घेणार घ्यावा लागेल. आजच्या काळापर्यंत जर बारकाईने जर विचार केला तर त्या गावागावामध्ये सर्वाधिक मताचा जो टक्का आहे तो बागल गटांचा आहे. बागल गटांचे सभासद जास्त आहेत, कारण हे जर सभासदांनी मतदान केलं नाही तर हा कारखाना कोणाकडे जाईल याचा अंदाज आता सध्या स्थितीत येऊ शकत नाही. मात्र त्यांनी जर पाठिंबा दिला तर कारखाना कोणाकडे जाईल याचा मात्र विचार करावा लागत आहे. आणि यामध्ये आणखी दुसरी एक अशी गोष्ट आहे की बागल गट जर या निवडणुकीत उतरला असता तर काहीही प्रचार न करता बागल गट निवडून आला असता, तेवढे त्यांचे सभासद आहेत. त्यामध्ये बागल गटाची खरी ताकद कळाली असती आणि कारखाना म्हणजे मकाईला एकशे चाळीस कोटी सरकारच्या माध्यमातून त्यांना मिळत आहेत. त्यानंतर त्यांना जो आणखी दुसरा फायदा झाला असता म्हणजे कारखाना विधानसभा निवडणुकीतील पराभव आणि त्याच्यानंतर आत्ताची जी निवडणूक आहे त्यामध्ये जर त्यांचा विजय झाला असता तर आणखी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असता. मात्र बागल गटाने हा कोणताही पर्याय घेतलेला नाही. त्यामध्ये त्यांचा वेगळी समीकरण असू शकतात, त्यांचा वेगळा विचार असू शकतो, यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. का तर बागल गट म्हणजे बागल गटाचे प्रमुख जे आहेत त्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये जे आहेत ते विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर आहेत, हे जे की त्यांनी किंगमेकर म्हणून ह्या तालुक्याच्या राजकारणात त्यांची ओळख आहे, त्यामुळे त्यांचा निर्णय हा योग्य ठरणार आहे. दिदी देखील राजकारणात खूप चातुर आहेत, योग्य वेळी कुठला निर्णय घ्यायचा आहे त्यांना समजतं, त्यामुळे योग्य निर्णय त्यांचा काय होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या बागल गटाची कसोटी असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.